नमस्कार मंडळी, काल अजितदादा केसरी भव्यदिव्य बैलगाडा शर्यत ओपनचं मैदान पार पडलं आणि कालच्या अजितदादा केसरी मैदानामध्ये भावाभावांनी चांगलंच त्या मैदानामध्ये फायनलचा निकाल घेतला आणि दोघे भावाभावांनी कालचं अजितदादा केसरी मैदान गाजवलं. हिंद केसरी सर्जाने आणि नवहिंद केसरी बकासुरने कालच्या मैदानाचे एक नंबरचे मानकरी दोघेही ठरले. तर मंडळी, आपला सर्वांचा लाडका व बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला नवहिंद केसरी बकासुर आता पुढच्या नक्की कोणत्या मैदानामध्ये आपल्याला पाळताना दिसणार आहे तीच तर माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चला मग मंडळी, येणारं मैदान पैलवान तुषारजी माने यांच्या वाढदिवसानिमित्त एक आदत अनेक बैल बैलगाड्यांच्या जंगी शर्यती मैदान पार पडणार आहे. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1 लाख रुपये, 2 नंबरचं बक्षीस 70,000, 3 नंबरचं बक्षीस 50,000, 4 नंबरचं बक्षीस 30,000, 5 नंबरचं बक्षीस 20,000, 6 नंबरचं बक्षीस 15,000, 7 नंबरचं बक्षीस 11,000, 8 नंबरचं बक्षीस 10,000 या प्रमाणामध्ये या मैदानामध्ये बक्षीस आहे. मैदानाचं पर्व तिसरे हे पार पडणार आहे. मैदानाचं ठिकाण म्हासुर्णे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मैदान पार पडणार आहे. म्हासुर्णे मायणी रोड, म्हासुर्णे नवी फाटी या ठिकाणी भव्यदिव्य एक आदत अनेक बैल हे मैदान पार पडणार आहे. तर मंडळी, मैदानाचा दिनांक 6/8/2024 रोजी म्हणजेच येणाऱ्या 6 तारखेला मोजे म्हासुर्णे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी एक आदत अनेक बैल हे मैदान पार पडणार आहे. तर मंडळी, या मैदानामध्ये आपला लाडका लाखो दिलों की धडकन नवमिंद केसरी बकासुर 100% आपल्याला पाळताना दिसणार आहे. या मैदानाची प्रवेश फी आहे 1000 रुपये.